त्याचं पथनाट्य आणि गाणी आम्हाला बऱ्याच वेळेला करणं भाग पडलं. लेक वाचवा अभियान म्हणून निघालं. जवळजवळ दोन दोन हजार दोन पासून ते दोन हजार अकरापर्यंत आम्ही महाराष्ट्र शासन आणि जिल्हा परिषदेमार्फत हे काम केलं. लेक वाचवा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे असं ते. फक्त मी झलक धावतोय दोन दोन मिनिटाची. सांगतो भलं र ऐक भलं, आम्ही जन्मलो मुलीमुळं. सांगतो भलं र ऐक भलं, आम्ही जन्मलो मुलीमुळं. मुलगा मुलगी भेद कशाला, भेद कशाला, मुलगा मुलगी भेद कशाला, ती दैवाची फुलं र, ती दैवाची फुलं र. सांगतो भलं र ऐक भलं, आम्ही जन्मलो मुलीमुळं. नऊ महिन्याचा ह्यो गोळा ती वागविते उदरात, सोसते लाख वेदना आई होण्याच्या हो भरात. मुलगा मुलगा कशास म्हणता, कुळ कुणी घातलं र, कुळ कुणी घातलं र.
वा
सांगतो भलं र ऐक भलं, आम्ही जन्मलो मुलामुळं, आम्ही जन्मलो मुलीमुळं. चुल मुलं सोडून मुली जगाबरोबरी चालल्या, कुणी डॉक्टर इंजिनियर झाल्या, कुणी अंतराळी पोचल्या. अशाच माता हव्यात आता, अशाच माता हव्यात आता, हे मनी पक्क ठसलं र, हे मनी पक्क ठसलं र. सांगतो भलं र ऐक भलं, आम्ही जन्मलो मुलीमुळं.
वा वा.
लेख वाचू. त्यानंतर पुन्हा आता सध्या सेंद्रिय शेतीचा विषय आला तो आमच्याकडे. आपल्या अनोमिया वगैरे हे असे सकस आहार खायला पाहिजे. चाल तुम्ही चाले अलीकडची ही सांगतो भलं ज्योतिबाचं याच्यातलं ऐकलं असेल.
ज्योतिबाचं गाणं आहे, सांग भलं रे सांग भलं देवा ज्योतिबा सांग भलं.
हा हा तेव्हा आता एक असंच एक नवीन सेंद्रिय शेतीवर आधारित गीत. तर भविष्याचा विचार करूया, रोगराईला टाळू,
वा वा
रोगराईला टाळू. चला देशी गाई पाळू, चला देशी गाई पाळू, चला देशी गाई पाळू, चला देशी गाई पाळू. तुम्ही पाळा देशी गाई, गाई असत्यात आरोग्यदायी.
वा
तुम्ही पाळा देशी गाई, गाई असत्यात आरोग्यदायी. दूध ताक तूप लोणी देई, शेण गोमूत्राचा वापर होई. आनंदान घरात आपल्या, आ, आनंदान घरात आपल्या गोड गोडीनं खेळू. चला देशी गाई पाळू, चला देशी गाई पाळू. गाई तेहतीस कोटी रूप, हात जुळती आपोआप, माना पुण्य हे नाही पाप, गाई सुखाच घर भरती माप. कोकणी डांगी गिर खिलारी, कोकणी डांगी गिर खिलारी, लाल कंधारी पाळू. चला देशी गाई पाळू, चला देशी गाई पाळू. कॅन्सर मधुमेह बरा होतो, पंचगव्य
पंचगव्य हो, बरोबर.
कॅन्सर मधुमेह बरा होतो, टेन्शन रक्तदाब पळून जातो, जो गाईस देव मानतो. पंचगव्याचा वापर करुनी, जीवामृताचा वापर करुनी, जमीन सुपीक ठेवू. चला देशी गाई पाळू, चला देशी गाई पाळू. भविष्याचा विचार करूया, रोगराईला टाळू. चला देशी गाई पाळू, चला देशी गाई पाळू. तर ह्या सेंद्रिय शेतातनं आम्ही आता शेत शासनाच्या ज्या शेततळं म्हणून एक योजना निघाली, गावात शेततळं बांधायचं, त्याच्यावर शेतकरी दादा काम करी दादा, चाल तुमच्या लक्षात येत असेल लगेच.
हो.
आणि शेतकरी दादा काम योजना आली औंदा, आपत्कालीन पिकाच्या रक्षणाला शेतामध्ये शेत तळे बांधू चला, शेतामध्ये शेत तळे बांधू चला. नाला ओगळीच्या काटावरती, सुपीक जमिनीच्या बांधावरती, सुपीक जमिनीच्या बांधावरती. मुरमाड नको, पाझरणारी नको, हिच जमीनच असू तळ्याला, शेतामध्ये शेत तळे बांधू चला. तर अशा ह्या.